उत्साह, चैतन्य आणि तेवढ्या जल्लोषात Jalgaon त महिलांनी केली धुळवण साजरी.
एक मिनिट उठून जा.
पाण्याचा अपव्यय टाळत साहस फाउंडेशनने केलेलं होतं हे धुळवणीचं आयोजन. Jalgaon शहरात नूतन मराठा महाविद्यालयाच्या प्रांगणात साजरी झाली ही महिलांची धुळवण.
नाचून दाखवायचं. कोण कोण नाचणार? तू उठ, तू पण उठ. ओय, आता सगळेच उठा.
नगरसेविका सिंधू कोल्हेही झाल्या त्या धुळवणीत उत्साहाने सहभागी. साहस फाउंडेशनच्या अध्यक्षा सरिता माळी, सिंधू कोल्हे, सविता बोरसे, शुभांगी बिराडे, सरिता नेरकर, वैशाली पाटील, शोभा चौधरी, मनीषा पाटील, मंगलाबारी या विविध राजकीय पक्षांच्या महिलाही एकत्रित येत साजरी करण्यात आली ही धुळवण.
शांताबाई, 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 शांताबाई. रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नजरेचा वाहन, तीर कमान, मारुती चक्रा तुझा नकरा, इकडून तिकडं मारुती चक्रा, चक्रा नकरा, चक्रा नकरा, चक्रा नकरा, चक्रा नकरा, चक्रा नकरा. शांताबाई, शांताबाई.
नगरसेविका सिंधू कोल्हे तर होत्याच, पण सामाजिक महिला नेत्या प्रतिभा शिंदे यांनीही गाण्यांवर ठेका धरत आनंद लुटला धुळवणीचा.
लावाल तेवढे रंग आज लावूनच घेऊ जणू अशा निश्चयाने या महिलांच्या होळीला भेट देत आलेले आमदार सुरेश भोळेही चांगलेच रंगारंग झालेत. उत्साहफुल्ल या माहोलमध्ये गाण्याच्या तालावर आमदार भोळेंनीही ठेका धरला व धुळवणीचा आनंद साजरा केला. एकूणच सर्वच राजकीय समावेशक महिला तरुणाई इथे जल्लोषित झालेली होती. साहस फाउंडेशनच्या धुळवणीचं एक वैशिष्ट्यही ठरलं आणि ते म्हणजे पाण्याचा अपव्यय टाळून यांनीही कोरड्या रंगांची धुळवण साजरी केली. उत्साहात निर्भयपणे तरुणाईने साजरं केलेल्या धुळवणीबाबत साहस फाउंडेशनच्या सरिता माळी, नगरसेविका सिंधू कोल्हे, सामाजिक नेत्या प्रतिभा शिंदे, आमदार सुरेश भोळे यांनी आपले विचारही यावेळी व्यक्त केलेत. बघूया ते प्रत्यक्षातच.
सरिताताई, काय सांगणार, गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही या महोत्सवाचं आयोजन करताय आणि विशेष म्हणजे महिलांना एक वेगळं व्यासपीठ तुम्ही इथे उपलब्ध करून दिलंय, काय सांगणार?
साहस फाउंडेशनचा हेतूच आहे की प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावर हास्य पाहिजे आणि महिला दैनंदिनीच्या त्यांच्या संसाराच्या रडगाड्यात इतक्या व्यस्त असतात की त्या स्वतःचं आयुष्य जगू शकत नाही. तर माझा हा एक छोटासा प्रयत्न असतो की वर्षभरात एक दिवस महिलांचा असा मिळावा की स्वच्छंदपणे विविध रंगांमध्ये खेळून आणि चांगलं जेवण करून संगीतासोबत यांनी हे सेलिब्रेट करावा. माझ्या सगळ्या मैत्रिणींचं, माझ्या बहिणींचं मला खूप सहकार्य असतं आणि आज साहस फाउंडेशन महिलांच्या सबलीकरणावर आणि सक्षमीकरणावर काम करतं. तर या सगळ्यांच्या सहकार्याने हा उत्सव गेल्या 4 वर्षापासून अतिशय यशस्वीरित्या पार पडतोय. हा कोणताही कमर्शियल उत्सव नाही. या सर्व धर्माच्या, सर्व पक्षाच्या, सर्व महिला मंडळ, सगळ्या विविध विचारांच्या महिला एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात. त्यात बचत गट असतात आणि काही दुर्लक्षित घटक जे असतात त्या महिला असतात आणि त्यातून या उत्सवाला अगदी सप्तरंग नारी शक्तीचे म्हटलं तर तसंच या सप्तरंग नारी शक्तीचा असतो. दरवर्षी आम्ही हे मोफत ठेवतो. त्यात जेवण, संगीत आणि रंगांचं उधळण असते.
विविध प्रकारचे रंग आपल्या आयुष्यामध्ये असतात. साहस फाउंडेशनने आज महिलांच्यामध्ये साहसाचा रंग, आपल्या निर्मितीचा रंग आणि तू सक्षम हो, ताकदवर हो आणि अशीच स्वच्छंदपणे या देशामध्ये निर्मळपणे तू आपले रंग उधळत जा, कारण तू निर्मिक आहेस, निर्मितीचं बळ तुझ्यामध्ये आहे, हे सांगण्याचं काम आज साहस फाउंडेशनने केलं आहे. आणि म्हणून ही सगळी तरुणाई, इथल्या अनेक महिला, वेगवेगळ्या संघटनांच्या चळवळीमधल्या महिला, वेगवेगळ्या राजकीय पक्षांमधल्या महिला एकत्र येत आपले सगळे झेंडे विसरून, आपले सगळे बॅनर विसरून एकत्रपणे इथे आले आहेत, कारण साहस फाउंडेशनने ते साहस देण्याचं आणि सगळ्यांना एकत्र या, कारण ह्या रंगामध्ये तुम्हाला सगळं विसरायचं असतं, वैर, राग आणि सगळ्या प्रकारचा द्वेष हा तुम्हाला विटवायचा असतो. मग तो धर्माचा असू दे, उन्मादाचा असू दे की द्वेषाचा असू दे, ते सांगण्याचं काम साहसने केलं आहे. आणि म्हणून या रंगपंचमीच्या निमित्तानं सगळ्यांनाच साहसने केलेले या कार्यक्रमाला शुभेच्छा आणि सगळ्यांना रंगपंचमीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
आणि साहस फाउंडेशन सरिताताई असेल, त्यांच्या सर्व ग्रुपच्या महिला असतील, यांचा सतत हिंदू धर्म असेल किंवा सामाजिक काम असेल याच्यात सतत पुढाकार असतो. आणि मला वाटतं आज होळीच्या निमित्ताने रंगपंचमी हा आमचा हिंदू धर्माचा परंपरा वर्षानुवर्ष चालणारा सण आहे आणि या माध्यमातून नवीन युतींनासुद्धा हा सण माहीत पडावा याच्यासाठी कॉलेजच्या युती असतील, महिला असतील, ही आमची परंपरा चालू ठेवावी याच्यासाठी या सर्व जातीपंथाच्या महिलांना एकत्र करून हा उत्सव बनवला जातो. मला वाटतं या उत्सवाच्या निमित्त मी सर्व आमच्या माता भगिनींना शुभेच्छा देतो आणि या निमित्ताने आमची हिंदू परंपरा, आमची भारतीय राष्ट्राची जी परंपरा आहे अशा सणाच्या माध्यमातून चालू ठेवावी, येणाऱ्या नवीन पिढींना माहीत पडावी याच्यासाठी असे सण त्योहार होणं फार गरजेचं आहे. मी खरं सरिताताई त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना शुभेच्छा देतो.